बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सध्या सुरू आहे. पाचव्या सीझनमधील पहिला आठवडा आणि पहिल्याच आठवड्यात घराबाहेर कोण जाणार याची चर्चा सगळीकडे आठवडाभर लागून होती. त्या चर्चेला अखेर पूर्णविराम मिळाला आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनला घरातून बाहेर जाणारी पहिली व्यक्ती म्हणजे पुरुषोत्तमदादा पाटील. पुरुषोत्तमदादा पाटील हा एक उत्तम कीर्तनकार आहे, पण त्यासोबत तो एक उत्तम टेक्नोसेवी व्यक्ती देखील आहे असं तो म्हणतोय. या पूर्ण आठवडाभरात बिग बॉसच्या घरात पुरुषोत्तम दादाची हवी तेवढी इन्व्हॉल्वमेंट आपल्याला पाहायला मिळाली नाही. कदाचित त्या कारणामुळे त्याला बिग बॉसच्या घराबाहेर जावं लागलं असेल. याआधी देखील बिग बॉसच्या घरात महिला कीर्तनकार शिवलीला पाटील हिने प्रवेश केला होता, पण ती देखील बिग बॉसच्या घरात तिची काहीशी खास जादू दाखवू शकली नाही. पण यंदा पुरुषोत्तम दादा पहिल्याच आठवड्यात घराबाहेर गेल्यामुळे त्याच्या चाहत्यांमध्ये आपल्याला नाराजी दिसते. मग तुम्हाला काय वाटतं, पुरुषोत्तम दादा घराबाहेर जाणं योग्य आहे का? त्याला आणखीन एक संधी मिळाली पाहिजे का? त्याचा गेम तुम्हाला कसा वाटायचा हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच बिग बॉसच्या घरात सध्या कोण जास्त चांगलं खेळता आहे, तुमच्या नजरेत बिग बॉसचा विनर कोण होईल हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा.